नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर GMC नांदेडची मागे जाहिरात आलेली होती, जवळपास त्यामध्ये 86 पदं होती आणि 69 पदं जे आहेत तर ते गट ड संवर्गासाठी होते आणि जे प्रयोगशाळा परिचरचे आहेत तर ते एकूण 17 पदं त्यामध्ये होते. तर ही जाहिरात आपण बघितलेली होती आणि त्याची परीक्षा जी आहे तर त्या परीक्षेची आपण आता वाट बघत होतो आणि त्यासाठी आपण अर्ज करताना 26 एप्रिलपासून जे आहेत तर अर्ज सुरू झालेले होते आणि 16 मेपर्यंत जे आहेत तर ते अर्ज जे आहेत तर ते त्यामध्ये चालू होते. अर्ज भरण्यासाठी जी मुदत जी होती तर ते अशा प्रकारे होती आणि मागे त्यासाठीचं जे वेळापत्रक आहे तर ते देखील जाहीर झालेलं आहे. ते वेळापत्रक सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे की 25 जुलैपासून जे आहे तर ते एक्झाम सुरू होणार आहेत. 25, 26, 27, 28, 29, 30, 31, तर 31 जुलैपर्यंत, 25 ते 31 जुलैपर्यंत जी मुदत आहे तर ती एक्झामसाठी असणार आहे. 25 ते 31 जुलै एक्झाम जी आहे तर ती असणार आहे. एकदम जवळ एक्झाम आलेली आहे आणि त्याचे हॉल तिकीट जे आहेत तर हॉल तिकीट एक 7 दिवस आधी येत असतात, तर त्यामुळे आता हॉल तिकीट देखील त्याचे जे आहेत तर ते उपलब्ध झालेले आहेत. आपण आपल्या अकाउंटला लॉग इन करून आपण ते हॉल तिकीट जे आहेत तर ते बघू शकणार आहोत. आणि ही त्यासाठीची वेबसाईट जी आहे GMC नांदेडची, तर ही त्यासाठीची वेबसाईट जी आहे तर ती असेल आणि आपण इथे लॉग इनला क्लिक केल्यानंतर त्यानंतर लॉग इन करून आपण हॉल तिकीट जे आहे तर ते मिळवू शकणार आहोत. आणि परीक्षेचा पॅटर्न जो आहे तर तो अशा पद्धतीने काहीसा असणार आहे. हा एकदा बघून घ्या तुम्ही. जे प्रत्येक याच्यात 25-25चा पॅटर्न जो आहे तर तोच पॅटर्न जो आहे तो परीक्षेचा असणार आहे. आणि वेळ जी असेल तर ती जवळपास 2 तास म्हणजेच 120 मिनटं वेळ जी आहे तर ती असणार आहे. तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बाकीच्या मुलांपर्यंतसुद्धा ही इन्फॉर्मेशन जी आहे तर ती पोहोचेल. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best.